शिवसेनेचा पाठिंबा पाहिजे, काँग्रेस राष्ट्रवादीचा नको, अशी जी भूमिका होती ती शेवटला त्यांनी बदलायसाठी भूमिका घेतली, परंतु तोपर्यंत वेळ बरीचशी निघून गेली. माझं म्हणणं आहे फसवणूक कुठलीही महाविकास आघाडीने केलेली नाही.
तुमच्यावर आणि जयंत पाटलांच्यावर आरोप केलाय, ड्राफ्ट तुम्ही दोघांनी तयार करून घेतला,
नाही, मला वाटते आरोप आरोप केला का नाही मला माहीत नाही, परंतु मी पहिल्यापासून गेले चार सहा महिने म्हणत होतो की ते आमच्याबरोबर यावेत, त्याच्यासाठी मी प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे, हे मी सांगत होतो. परंतु शेवटी काही मुद्दे महाविकास आघाडी म्हणून ते पहिल्यापासून फक्त शिवसेनेचा पाठिंबा पाहिजे, काँग्रेस राष्ट्रवादीचा नको, अशी जी भूमिका होती ती शेवटला त्यांनी बदलायसाठी भूमिका घेतली, परंतु तोपर्यंत वेळ बरीचशी निघून गेली. ते माझा प्रामाणिक प्रयत्न होता. आता आरोप त्यांना करायला हरकत नाही, परंतु मी प्रामाणिक प्रयत्न केला, त्यांच्या लोकांना माहीत आहे.
पण ड्राफ्ट तुम्ही ड्राफ्ट तुम्ही लिहून घेत घेत.
नाही नाही ते आरोप नाही आहे, चर्चा झाली की बाबा महाविकास आघाडीला पाठिंबा द्यावा आणि कशा पद्धतीनं पाठिंबा द्यावा, तर तो लेखी स्वरूपात त्यांनी पाठिंबा द्यावा, राज्यातल्या इतर सीटवर देखील त्यांनी पाठिंबा द्यावा अशी आमची अपेक्षा असणार. शेवटी महाविकास आघाडीतला घटक पक्ष म्हणून किंवा घटक म्हणून ज्यावेळी आम्ही एखादी जागा त्यांना सोडत असेल तर राज्यामध्ये देखील त्यांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा होती. परंतु काही बुलढाण्याच्या बाबतीत त्यांच्या तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की हे एकदा तुमचं तिकीट फायनल होऊ दे, त्यानंतर मी जिल्ह्यातल्या राज्यातली कार्यकारिणीची बैठक घेतो आणि राज्यामध्ये पाठिंबा देतो, ते आम्हाला मान्य होतं. परंतु शेवटी यात बराचसा वेळ गेला आणि समज गैरसमजातून हा निर्णय एकदम पुढे गेलेल्याचं साधारणपणे चित्र आहे.
पण महाविकास आघाडीनं
आरोप करणं क्रमप्राप्त आहे, कारण की घटना ज्या घडल्या, माझं म्हणणं आहे फसवणूक कुठलीही महाविकास आघाडीने केलेली नाही.
हो फसवणूक झाली का नाही?
ज्या चर्चेचे टप्पे होते ते सुसंवाद जो असतो तो कदाचित झाला नाही, तो मी अंतिम टप्प्यात केला. अगदी शेवटच्या दोन दिवस आधी माझी त्यांची चर्चा झाली आणि त्यावेळी काही काही गोष्टी मी त्यांच्या निदर्शनास आणल्या आणि मग त्यावेळी ते तयार झाले. तोपर्यंत वरच्या पातळीवर बरेच समज गैरसमज निर्माण झाले होते.
खरं तर लोकसभा लोकसभा.
विधानसभेला राजू शेट्टींना सोबत घेण्याचा प्रयत्न यापुढे देखील असणार आहे.
नाही, आज मी नाही नाही मी जिल्हा जिल्हा म्हणून मी मागच्या वेळी लोकसभेत माझी भूमिका घेतली होती, परंतु आत्ता मी त्या संदर्भात वाक्य वक्तव्य करणार नाही, कारण की महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित बसू, कुठल्या कुठल्या घटक पक्षांना एकत्रित घ्यायचा आहे त्याचा निर्णय राज्य पातळीवर होईल. परंतु लोकसभेला यावर्षी मी पहिल्यापासून भूमिका घेतली होती, परंतु त्यामध्ये यश आलं नाही मला, आणि म्हणून आता विधानसभेसाठी काय करावं याबाबत आम्ही एकत्रित मुंबईत बसू आणि मग निर्णय घेऊ.